नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी मराठीवर आपण चर्चा करतोय. मराठी विषयामधला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जाहिरात लेखन. तुमचा विषय कुमार भारती असू दे किंवा अक्षर भारती असू दे, कुठलीही भारती असू दे, हा जो प्रश्न आहे जाहिरात लेखन सारखाच असतो. तर जाहिरात लेखन 5 मार्काचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 5वा बघा, प्रश्न क्रमांक जो 5वा आहे तुमचा, त्या 5व्या प्रश्नामध्ये हा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये जाहिरात लेखन, बातमी लेखन, कथा लेखन तिघांपैकी एक दोन काहीतरी लिहायचं असतं आणि 5 मार्क तुम्हाला असतात, 5-5 मार्काचे प्रश्न असतात, 10 मार्काचा तो एकूण प्रश्न असतो. तर इथे जाहिरात लेखनात तुम्हाला 5 पैकी 5 मार्क पडू शकतात. कसे पडू शकतात त्यावर चर्चा करूयात. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. नवीन असाल मित्रांनो आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, या ठिकाणी काही महत्त्वाचे मुद्दे जाहिरात लेखन करताना तर ते समजून घेणं गरजेचं आहे. बघा इथं काय आहे की जाहिरात लिहिताना दिलेल्या कृतीतील सर्व मुद्द्यांचा, बघा हे काही पॉईंट आहेत 4-5, ते नीट समजून घेणं गरजेचं आहे. हे पॉईंट जर समजून घेतले नाही तर गडबड होऊ शकते. एखादा विद्यार्थी जाहिरात पेन्सिलीने काढेल तर पेन्सिलीने जाहिरात काढायची नाही. जाहिरात लिहिताना जे काही तुम्ही बॉक्स आखाल, जी काही कृती कराल ती पेनाने करायची आहे. यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जाहिरात लिहिताना जे काही मुद्दे कृतीत असतील ते सगळे मुद्दे आले पाहिजेत. दुसरा मुद्दा काय, चित्र किंवा सजावट अनिवार्य नाही. चित्र काढलं पाहिजे, सजावट काढली पाहिजे, पूर्ण डिझाईन काढली पाहिजे, फुलं बिलं काढली पाहिजे, अशातला भाग नाहीये. शब्दरूप महत्वाचे, तुम्ही जे शब्द वापरता, शब्दांची जी फेक आहे ती महत्वाची आहे. जाहिरात लेखनासाठी पुढीलपैकी कोणत्याही एका प्रकारची जाहिरात, शब्दांवरून जाहिरात म्हणजे 3-4 शब्द दिले जातील. उदाहरणार्थ खेळ, क्रिकेट, क्रिकेट अकॅडमी, खेळाडू म्हणजे अनेक खेळाडू तयार केले जातील, उत्कृष्ट खेळाडू तयार केला जाईल, असे 2-3 शब्द दिले म्हणजे किंवा छोटे छोटे शब्द असतील की बाबा खेळ, क्रिकेट, क्रिकेट अकॅडमी अशा प्रकारचे शब्द असतील आणि त्या शब्दावरून तुम्हाला एक जाहिरात तयार करा. किंवा एखादी जाहिरात दिली जाईल आणि त्यावरील कृती, म्हणजे एक जाहिरात दिली जाईल आणि त्याच्यावर काहीतरी 3-4 प्रश्न दिले जातील, त्या 3-4 प्रश्नांची उत्तरं जाहिरातीमधून तुम्हाला लिहायचे, असा सुद्धा प्रश्न विचारला जाईल. विषय देऊन जाहिरात लेखन, एखादा तुम्हाला विषय दिला जाईल आणि त्या विषयावर जाहिरात, उदाहरणार्थ सौंदर्य प्रसाधनाची जाहिरात करा किंवा एखाद्या दुकानाची जाहिरात, कपड्याच्या दुकानाची जाहिरात लिहा किंवा काही असेल अशी जाहिरात तुम्हाला लिहायला सांगितली जाईल. दिलेल्या जाहिरातीचे अधिक आकर्षक पद्धतीने पुनर्लेखन, म्हणजे एखादी जाहिरात दिली जाईल आणि त्याच प्रकारची तुम्ही अधिक चांगली जाहिरात बनवा, अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न, म्हणजे अशा प्रकारे प्रश्न असू शकतात. 50 ते 60 शब्दामध्ये तुम्हाला ती जाहिरात लिहायची आहे. आता जाहिरात लिहिताना नेमकी काय काळजी घ्यायची? सगळ्यात पहिली गोष्ट, सगळ्यात इम्पॉर्टंट हे काही मुद्दे. त्याच्यातला पहिला मुद्दा, कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त आशय, म्हणजे त्या जाहिरातीमध्ये शब्द कमी पाहिजेत आणि त्याच्यातून जास्त आशय ग्राहकांपर्यंत पोहोचला पाहिजे. दुसरा मुद्दा आहे लक्षवेधी शब्दरचना. शब्दरचना चांगली असली पाहिजे, इफेक्टिव्ह असली पाहिजे, लक्षवेधी असली पाहिजे. त्याच्यानंतर कशाची जाहिरात आहे हे ठळकपणे दिसलं पाहिजे. कपड्याच्या दुकानाची जाहिरात आहे पण नेमकं ते दुकानाचं टायटलच दिसत नाही, कुठेतरी कोपऱ्यात लिहिलंय, असं नको व्हायला. त्याच्यानंतर अलंकारिक, काव्यमय, प्रभावी शब्दरचना पाहिजे आपली. जाहिरातीमध्ये तुमचा संपर्क स्थळाचा पत्ता, त्याच्यानंतर संपर्क क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर, ईमेल ID या सगळ्या गोष्टींचा स्पष्ट उल्लेख पाहिजे. जाहिरात पेनाने लिहावी, पेन्सिलीचा वापर करू नये आणि चित्र काढण्याची गरज नाही. कपड्याचं दुकान आहे म्हणून शर्टाचं पॅन्टीचं चित्र काढलं अशातला काही भाग करायचा नाही. आता प्रत्यक्षात एक उदाहरण बघूयात. या ठिकाणी आता एक उदाहरण काय दिलंय की पुढील शब्दांचा वापर करून जाहिरात लिहा. आता इथे या शब्दांचा वापर करून आपल्याला जाहिरात तयार करायची आहे. आता इथे शब्द दिलेत bakery, cake specialist, ice cream, ताजे पदार्थ, ग्राहक समाधान. मग आता याची जाहिरात आपल्याला या ठिकाणी करायची आहे. तर हे सगळे शब्द आले पाहिजेत. बघा या ठिकाणी बघा, आता ही जाहिरात तयार करू काय बाबा, bakery, cake specialist, ice cream, ताजे पदार्थ, ग्राहक समाधान. तर बेकरी आहे तर त्या बेकरीचं नाव, तर पहिला बेकरी शब्द आपण जो आहे तो करू. काय तर नाव द्या, सचिन बेकरी समजा, मी देतो नाव सचिन बेकरी. चला बेकरीचं नाव आलं, बेकरी, इथे होईल केकची विक्री. हा ओके, सचिन बेकरी झालं. आता त्याच्यानंतर बाबा काय, ग्राहक समाधान हा जो शब्द दिसतो ना याचा वापर करू. एकच ध्यान ग्राहकांचे समाधान, मस्त काम झालं. चला एकच ध्यान, बघा एक वापरू इथं, एकच ध्यान, ओके ध्यान आणि 2-3 ग्राहकांचे समाधान, ग्राहकांचे समाधान, ग्राहकांचे समाधान. म्हणजे या ठिकाणी झाली तुमची एकदम चांगली लक्षवेधी रचना झाली. एकच ध्यान, ग्राहकांचे समाधान, याला पण मस्त असा बॉक्स करा छानपैकी चांगल्या प्रकारे झालं. म्हणजे जरा थोडंसं व्यवस्थित दिसायला पाहिजे. त्याच्यानंतर केक स्पेशलिस्ट, आईस्क्रीम, ताजे पदार्थ, बरोबर. म्हणजे शहरातील एकमेव केक स्पेशलिस्ट, मग इथं वाटलं असेल या केक स्पेशलिस्ट म्हणजे शहरातील एकमेव केक स्पेशलिस्ट. मग इथं लिहू शकतो की बाबा आमची वैशिष्ट्ये अशी लिहू, बाबा आमची वैशिष्ट्ये, आमची वैशिष्ट्ये असं लिहू वाटलं असं, आमची वैशिष्ट्ये असं वाटलं असं लिहू, वैशिष्ट्ये. आणि त्याच्यामध्ये आपण लिहू आमची वैशिष्ट्ये. इथं मस्तपैकी असा बॉक्स बिक्स करा काहीतरी. त्याच्यामध्ये पहिलं वैशिष्ट्य जे आहे आमची वैशिष्ट्य वाटलं इथं असं पहिलं स्टार बीर करून मस्त वैशिष्ट्य लिहा की शहरातील एकमेव केक स्पेशलिस्ट, शहरातील एकमेव केक स्पेशलिस्ट असं म्हणू, शहरातील एकमेव cake specialist, cake specialist, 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 okay झालं. त्याच्यानंतर काय बाबा आईस्क्रीम, थंडगार आईस्क्रीम सुद्धा मिळेल येथे, थंडगार आईस्क्रीम सुद्धा मिळेल येथे, सर्व प्रकारचे, सर्व प्रकारचे, किंवा येथेच्या ऐवजी नुसतं सर्व प्रकारचे थंडगार आईस्क्रीम मिळतील, थंडगार आईस्क्रीम मिळतील, आता माझ्याकडे जागा कमी आहे, थंडगार आईस्क्रीम मिळतील वगैरे पुढे लिहा. आणि ताजे पदार्थ, ताजे पदार्थ, सर्व पदार्थ ताजे असतील. आमच्याकडे ताजे पदार्थ मिळतात, आमच्याकडे असणारे सर्व आमच्याकडे ताजे पदार्थ मिळतात किंवा ताजे पदार्थ वाटलं असं लिहू, ताजे पदार्थ, आमच्याकडे ताजे पदार्थ मिळतील, ताजे पदार्थ मिळतील, ताजे पदार्थ मिळतील. ओके, पदार्थ मिळतील. आणि वाटलंच तर याच्यामध्ये ऑनलाईन ऑर्डर स्वीकारली जाईल अशा प्रकारे सुद्धा तुम्ही एखादे टीप लिहू शकता. टीप या ठिकाणी लिहा, ऑनलाईन ऑर्डर स्वीकारली जाईल. वाटलंच एक नवीन काहीतरी, ऑनलाईन ऑर्डर स्वीकारली जाईल, ऑनलाईन ऑर्डर स्वीकारली जाईल, स्वीकारली जाईल, ऑनलाईन ऑर्डर स्वीकारली जाईल. ठीक आहे, झालं. आणि याला मस्त असा बॉक्स करा एक, ऑनलाईन ऑर्डर स्वीकारली जाईल याला बॉक्स. आता माझ्याकडे जागा कमी आहे म्हणून जरा थोडीशी गडबड. आता हे सगळं लिहिलं, हे सगळं लिहिल्यानंतर आता आपण काय केलं पाहिजे, इथं पत्ता बघा, आईस्क्रीम आलं, ताजे पदार्थ आलं, सगळे शब्द या ठिकाणी आले. बघा आपण जर बघितलं, बेकरी आला का बाबा, यस, इथं बेकरी शब्द आला. केक स्पेशलिस्ट आला का बाबा, चला इथं केक स्पेशलिस्ट आला. आईस्क्रीम आला का बाबा शब्द, इथे आईस्क्रीम तुमचा शब्द आलेला आहे. ताजे पदार्थ आला का, हा बाबा इथं ताजे पदार्थ मिळतील. ग्राहक समाधान आलं का, एकच ध्यान ग्राहकांचे समाधान इथं आलं. आता काय राहिलं, पत्ता आणि संपर्क क्रमांक या दोन गोष्टी लिहिणं गरजेचं आहे. इथं पत्ता तुम्ही काही लिहू शकता, हा बाबा पत्ता काही लिहू शकता, सचिन बेकरी, सचिन बेकरी, सचिन बेकरी, सौरभ झेरॉक्सच्या समोर. ओके, सौरभ झेरॉक्सच्या समोर, वीरेंद्र गल्ली, असं काहीतरी तुम्ही लिहू शकता. म्हणजे सॉरी, बाकी काही तो पत्ता तुम्हाला लिहायचा आहे तो पत्ता तुम्ही लिहायचा. आणि त्याच्यानंतर इथं लिहायचा संपर्क, संपर्क, संपर्कामध्ये तुम्ही लिहू शकता 98 किंवा बाबा 98, मराठीत लिहू वाटलंच तर 98, अशा 3-4 फुल्या बिल्या द्या मस्तपैकी. हा झाला तुमचा संपर्क क्रमांक. आणि खाली लिहा ईमेल, ईमेल ID काय बाबा, सचिन बेकरी, सचिन बेकरी किंवा सचिन @ काहीतरी तुमचं gmail.com किंवा अशा फुल्या देऊन टाका. तर अशा प्रकारे ही जाहिरात तुम्हाला करायची आहे. तर जाहिरात लिहिणं काय एवढं अवघड नाहीये. तुम्ही बघा वेगवेगळ्या प्रकारच्या आता जाहिरात बघताय, वेगवेगळ्या प्रकारचे बॅनर बघताय, तर त्या पद्धतीने आपल्याला जाहिरात लिहायची आहे. आता एक इम्पॉर्टंट गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे, याचा स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकताय. बघा मित्रांनो, मराठी विषय तर ठीक आहे, चला सोपा जात असेल तुम्हाला, पण गणित विषय अवघड जात असेल, गणित विषय अवघड जात असेल तर तुमच्यासाठी एक स्पेशल ॲप बनवलाय, एक कोर्स बनवला आपण. आपलं ॲप आहे, ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. तर या ॲपवर तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स बनवला आहे. त्या कोर्समध्ये काय आहे, गणित भाग 1 आणि भाग 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओ आहेत.
त्या व्हिडिओमध्ये काय आहे, तर त्या व्हिडिओमध्ये आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सर्व महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा केलेली आहे. इम्पॉर्टंट प्रश्नांवरती आपण चर्चा केलेली आहे. आणि हा जो कोर्स आहे तो कोर्स तसं बघायला गेलं तर 499 रुपयाचा कोर्स आहे. कितीचा? 499. पण सध्या तुम्हाला काय मिळणार आहे, हा जो कोर्स आहे त्याच्यावर डिस्काउंट आहे. 499चा कोर्स तुम्हाला फक्त 999ला मिळणार आहे. आता हा 499ला नाही तर फक्त 199ला तुम्हाला हा कोर्स मिळणार आहे, म्हणजे जवळपास 300 रुपये ऑफर आहे. तर यातल्या ज्या व्हिडिओ जर तुम्ही बघितल्या तर तुम्हाला गणितामध्ये नक्कीच चांगले मार्क मिळेल आणि गणिताचा फायदा होईल. तर Creative Math Marathi या ॲपवरती जा आणि त्यामध्ये हा कोर्स तुम्ही परचेस करा. मोबाईलचा रिचार्ज जो आहे त्याच्यापेक्षा स्वस्त कोर्सची ही किंमत आहे. अभ्यास चांगला होईल तुमचा, गणिताचा बाकी अभ्यास करायची तुम्हाला आवश्यकता नाही. जर तुम्ही कोर्स हा परचेस केला नसेल, बऱ्याच मुलांनी कोर्स परचेस केला आहे, तुम्ही जर नसेल पे केला तर आपल्या ॲपवरती जा, Creative Math Marathi, आणि त्या ॲपवरती जाऊन हा कोर्स परचेस करा. आता यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला इतर सगळ्या विषयांच्या नोट्स हव्या असतील, मराठी विषयाच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळतील. आता ह्या सगळ्या प्रश्नपत्रिका, सगळ्या इम्पॉर्टंट नोट्स आपल्या वेबसाईटवरती जाऊन कशा प्रकारे तुम्ही डाउनलोड करू शकता, कारण बोर्डाच्या परीक्षेचा अभ्यास करायचा असेल तर महत्त्वाच्या नोट्स आवश्यक असणं गरजेचं आहे. जुन्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास झाला पाहिजे. तर जुन्या प्रश्नपत्रिका या आणि या सगळ्या नोट्स कशा डाउनलोड करायच्या ते पाहण्यासाठी आपण जाऊयात आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आणि मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन बघूयात ह्या नोट्स वगैरे कशा डाउनलोड करायच्या. तर जाऊयात मोबाईलच्या स्क्रीनवर.
तर बघा मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्याला गुगलमध्ये जायचं आहे आणि गुगलमध्ये टाईप करायचं आहे जुन्या प्रश्नपत्रिका. असं आपण टाईप करू, जुन्या प्रश्नपत्रिका असं आपण जर टाईप केलं तर जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केल्यावरती सर्च करायचं. सर्च केल्यावरती बघा Creative Math Marathi जुन्या प्रश्नपत्रिका क्वेश्चन पेपर वगैरे येईल आणि Creative Math Marathi असं नाव येईल ना, तर त्याच वेबसाईटवरती जायचं आणि क्लिक करायचं. समजा आपण पहिल्या याच्यावर क्लिक केलं तर क्लिक केल्यानंतर तुम्ही आपल्या या वेबसाईटवरती जाल आणि इथं गेल्यानंतर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की इथं वर बघा तीन डॉट आडवे दिसतात, आडव्या तीन रेषा दिसतात बघा इथं, इथे आडव्या तीन रेषा दिसत आहेत खाली. तर त्या तीन पांढऱ्या ज्या रेषा आहेत या ठिकाणी, तर त्या तीन पांढऱ्या रेषावर क्लिक करायचं. तिथं क्लिक केलं ना तर बघा बऱ्याचशा गोष्टी दिसतात, नोट्स दिसतंय, ऑनलाईन टेस्ट दिसतंय, दहावी गणित दिसतंय. तर नोट्सवर आपण क्लिक केलं, नोट्सवर क्लिक केलं तर तुम्ही IMP नोट्सवर क्लिक केलं तर तुम्हाला नोट्स बघता येईल. दहावी बोर्ड प्रश्नपत्रिकेच्या बोर्डाने ज्या काही प्रश्नपेढ्या दिलेल्या आहेत तर त्यासुद्धा तुम्ही बघू शकताय. घटक चाचणीच्या प्रश्नपत्रिका, पूर्व प्रश्नपत्रिका सुद्धा PDF ज्या आहेत त्यासुद्धा तुम्ही बघू शकता. आणि खाली जे जुन्या प्रश्नपत्रिका शब्द दिसते त्यावर क्लिक केले की तुम्ही प्रश्नपत्रिका पण बघू शकता. तर तुम्हाला जे काही बघायचं त्यावर क्लिक करा. उदाहरणार्थ समजा मी जर IMP नोट्सवर जर क्लिक केलं आणि खाली ऑनलाईन टेस्ट आहे त्यावर क्लिक केलं की तुम्ही टेस्ट देऊ शकताय.
समजा मी IMP नोट्सवर क्लिक केलं तर IMP नोट्सवर क्लिक केल्यानंतर मला इथं सगळ्या विषयांच्या साधारणतः इथं IMP नोट्सवर समजा जर का मी क्लिक केलं तर मला इथं खाली बघा सगळ्या विषयांच्या नोट्स आहे, गणित भाग 1, 2, इंग्लिश, मराठी, हिंदी, विज्ञान, इतर विषयांच्या पण हळूहळू त्या सगळ्या नोट्स आपण अपडेट करूयात. आता समजा तुम्ही इंग्लिशवर क्लिक केलं ना तर इंग्लिशच्या नोट्स तुम्हाला इथं डायरेक्टली तुम्ही ओके केलं ना तर तुम्हाला डायरेक्टली इथं इंग्लिशच्या नोट्स डाउनलोड करता येईल. मराठीवर क्लिक केलं तर तुम्हाला मराठीवर क्लिक केल्यानंतर मराठीच्या नोट्स इथं सगळ्या डिटेल्समध्ये तुम्हाला दिसतील बघा, सगळ्या आहेत, समास आहे, शब्दसिद्धी, व्याकरणापासून बऱ्याचशा नोट्स आहेत. तर या नोट्स तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर ह्या 3 डॉटवर क्लिक करून तुम्ही जर का नोट्सवर गेल्यावर जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर जुन्या प्रश्नपत्रिकेवर क्लिक करा. ओके, तर बऱ्याच गोष्टी आहेत, तर ह्या तुम्ही इथं बघू शकता आपल्या वेबसाईटवरती जाऊन. तर आत्ताच तुम्ही लगेच आपल्या वेबसाईटवर जाऊ शकताय आणि या सगळ्या गोष्टी बघू शकताय. धन्यवाद.